कर्नाटकातील कागवाड इथले शिरगुप्पी शुगर या कारखान्याचे मळीमिश्रित सांडपाणी गणेशवाडी तालुका शिरोळ इथल्या कृष्णा नदी पात्रात थेट मिसळत आहे. त्यामुळे महाराष्ट्र कर्नाटकमधील कृष्णा नदीकाठच्या काही गावांचे आरोग्य धोक्यात आल्याने आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे बंडू पाटील, सामाजिक कार्यकर्ते विश्वास बालीघाटे यांनी पाणी सोडण्यात आलेल्या बाळेश्वर या ठिकाणी आंदोलन केले. यावेळी कारखाना कर्मचाऱ्यांना घेराव घालत ठिय्या मारला. अखेर पाणी सोडले जात असलेल्या पाईपला टोपण लावून बंद केल्यानंतर आंदोलन तात्पुरते माघार घेतले आहे. जर सांडपाणी सुरू राहिल्यास कारखान्यापुढे आंदोलन करणार असा इशारा ग्रामस्थांच्या वतीने आंदोलकांनी दिला आहे. गणेशवाडी, शेडशाळ, नृसिंहवाडी, आलास असे अनेक गावांना वेढा घालून कृष्णा नदी पुढे कर्नाटकात प्रवाहित होते. कर्नाटक हद्दीतील शेतातील ओढा हा कृष्णा नदीला जोडतो. त्या नैसर्गिक ओढ्याचे फायदा घेत कर्नाटकातील साखर कारखाना केमिकल तसेच मळीमिश्रित पाणी ओढ्यात सोडले जाते. ते पाणी थेट कृष्णा नदीत मिसळत आहे. मळीमिश्रित सांडपाण्याचा वापर कृष्णाकाठच्या लोकांनी तसेच जनावर शेतीसाठी केल्याने त्याचा दूरगामी परिणाम होणार आहे. आरोग्य धोक्यात येत आहे. त्यामुळे आज विश्वास बालीघाटे, बंडू पाटील यांनी सांडपाणी जिथे सोडले जाते त्या बाळेश्वर कर्नाटक हद्दीत येऊन पाहणी केली. यावेळी महाराष्ट्रातून आवाज उठत आहे. आंदोलक येणार असल्याचे कळल्याने कारखान्याकडून सांडपाणी सोडले नाही, उलट आंदोलन होणार म्हणून सांडपाण्याच्या पाईपलाईनला टोपण घालण्यासाठी कारखान्याचे जनसंपर्क अधिकारी व सुरक्षा अधिकारी आले होते. त्यांना आंदोलकांनी पाणी सोडल्याने होणारे परिणाम याची माहिती देत वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलावून घ्या असे आंदोलकांनी सांगितले. यावेळी ठिय्या मारला. सदर पाणी बंद झाले नाही तर आंदोलन तीव्र करणार असा इशारा आंदोलकांनी दिला.
आज ह्या गणेशवाडीमध्ये जे कागवाडचं साखर कारखाना आहे त्याचं पाणी आमच्या ह्या गणेशवाडीच्या कृष्णा नदीमध्ये, शिरोळ तालुक्यातल्या कृष्णा नदीमध्ये येत होतं. ते आम्हाला गेल्या चार चार पाच दिवसामागं प वर्तमानपत्रात आम्ही बघत होतो. आज आम्ही सगळी आंदोलक बंडू पाटील, आम्ही सगळी हे सरपंच सगळी आम्ही बघून इथं त्या अधिकाऱ्यांनी बोलवून चर्चा केली, परंतु त्यांचा अजून अधिकारी काय आलं नाही. त्यांना आता मी इथं ठिय्या मारून बसवलं आणि इथनं जर पुढं झालं नाही तर त्यांना शिरगुप्पीचे कुठलं शिरगु शुगर्स कागवाडला आहे त्या कारखाना बंद करायचं आणि जर झालं नाही तर आम्ही हरित लवादाकडे सुद्धा आम्ही बंडू पाटील आम्ही दाद मागितलं आहे. आणि हे खरं म्हणजे पाणी एकदम दूषित येत आहे आणि छ चौतीस गावाला याचा परिणाम होतो आहे. आणि आमचं हे नरसोबावाडीला क्षेत्र श्री क्षेत्र आहे, तिथं पर लांब लांबची लोक दर्शनाला येतात, त्यांच्यावर परिणाम होतोय. आणि हे कागवाड कारखान्यानं लवकरात लवकर बंद करावं, नाहीतर इथून पुढं सगळं चौतीस गावातली लोक तिथं बंद पडतील एवढंच मी सांगतो.
गणेशवाडी शिरोळ तालुक्यामध्ये कागवाड शिरगुप्पी म्हणजे कर्नाटक हद्दीतून साखर कारखान्याचे दोन किलोमीटरला त्याने बारा इंची पाईपलाईनमधून थेट पाणी, मळी मिश्रित पाणी इथं वड्याला सोडत होते आणि ते वड्यातलं पाणी कृष्णेला पोच कृष्णा नदीत येत होतं. त्याच्यामुळे ते सात आठ गावच्या लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला. गेली सात आठ दिवस झाला आम्ही वर्तमानपत्रातून बातम्या ऐकलो. त्याच्यानंतर आम्ही काल हरित लवादा, राष्ट्रीय हरित लवादाकडे यांच्याकडे तक्रार केलो. त्याचबरोबर पुणे डिव्हिजनवर सेंट्रल बेंगलोर डिव्हिजनला त्यांच्या दोन्ही, कारण हा दोन राज्य लेवलचा प्रश्न असल्यामुळे, दोन्ही स्टेटचा प्रश्न असल्यामुळे आम्ही दोन्हीकडे तक्रार केलो. त्या अनुषंगाने प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी दोन दिवसात येऊन कारखान्यावर दंडात्मक कारवाई करतील. आज त्या कारखान्यात दंडात कारखान्याला आम्ही सूचना दिल्यावर कारखान्याचे काही लोक येऊन त्या आठ इंची जी पाईपलाईन त्यांनी जे तिथनं सांडपाणी किंवा मळमिश्रित पाणी जे वड्याला सोडत आहेत त्याला त्याने आज बुच मारून ते पॅक करण्याची तयारीने त्यांनी आलेलं आहेत. आज त्यांना आमच्या हज आमच्या समोर त्यांना ते बंद करायला लावलेलं आहे. तसंच त्या कारखान्यात देखील ते बंद करायला लावण्यात आलेलं आहे. जर त्यांनी हे बंद नाही केलं आणि परत जर त्यांनी पाणी सोडण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही सर्वजण हे सात गावातल्या लोकांनी असू दे किंवा शिरोळ तालुक्यातले असू दे किंवा आमची स्वाभिमानीची टीम घेऊन कारखान्यावर आम्ही चालू करू.
यावेळी सुनील गोरबाडे, महेश देवताडे यांनी अनेकांची तब्येत बिघडली असून कोणत्याही परिस्थितीत नदीत मिसळणारे सांडपाणी बंद झाले पाहिजे.
गणेशवाडी कृष्णा नदीमध्ये कंटिन्यू सहा वर्ष यांचं पा पाणी दूषित पाणी येत आहे. वारंवार त्यांना पत्रव्यवहार केलं, जाऊन निवेदन देऊन आलं, तोंडी सांगितले, लेखी सांगितले, सगळे पत्रव्यवहार होऊन सुद्धा ग्रामपंचायतमार्फत त्यांना चार पाच वेळा जाऊन निवेदन देऊन सरपंच सर सदस्यांनी सांगितले, पण आमच्या गावामध्ये एकामेकात त्यांनी दूषित वातावरण निर्माण करून आमच्यातच भांडण लावायचे प्रयत्न केले व नको ते मॅसेज पेरले. त्याच्यामुळे सगळ्यांचे आता पाणी जे सोडत आहे त्याच्यामुळं या कृष्णाकाठच्या तेहतीस गावांना त्याचं पाणी जात आहे. आता येणाऱ्या कन्याघातसाठी येणाऱ्या पूर्ण महाराष्ट्र शासनाचा प्रश्न ऐरणी ऐरणीवर येणार आहे आणि ह्याचा परिणाम पूर्ण दू दूरगामी मोठ्या प्रमाणात असलेल्या ग्रामीण लोकांना होणार आहे. आणि आता कारखान्याचे जे अधिकारी आले त्यांनी आता ब टोपण करून त्याला पॅक करतो म्हणा. आता आमचं मागणी असं आहे की तुमच्या कारखान्यावर तुम्ही पाणी शुद्धीकरणाचं डी टी पी सेंटर उभा करा, कशाला पाणी याचा संबंध राहते, तुमचं पण भांडण राहत नाही, कारखाना सुरक्षित राहील आणि आमचे पण लोक कृष्णाची सुरक्षित राहतील, अशा पद्धतीने त्यांना निवेदन देण्यात आले. आता जर हिच्यापुढं जर पाणी आलं आम्ही स्वतः जे सी बी घेऊन ते पाईपलाईन उकरून काढणार आहे असं त्यांना तंबी दिल्या दिले. आणि असं आणि त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पण त्यांनी सांगावं की इथं पाणी येता कामा नये.
सध्या शिरगुप्पे शुगर वर्क्स का कागवाड कारखाना आहे. या कारखान्याचं मळी मिश्रित पाणी येत आहे. तर बऱ्याच वर्षापासून येत होते, पण फक्त त्यांनी रात्री सोडायचं, सकाळी बंद करायचं असं करून गणेशवाडी गावातील ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. बऱ्याच पेशंट आहेत तिथं. तरी काही रिपोर्ट झाले तर व्हायरल इन्फेक्शनवरून गॅस्ट्रो असू दे, डेंग्यू असू दे, असं सगळ्यांची तब्येत बिघडलेली आहेत. तरी पण या कारखान्यांना काहीच त्याचं हे नाही आहे. किती वेळा सांगून सध्या सुद्धा त्यांनी काय करत नाहीत. रात्री चोरून पाणी सोडायचं आणि आरोग्याचा प्रश्न आमचा निर्माण झालेला आहे. तरी आज सर्वांनी येऊन अं, तिथं जरा त्यांना सांगितल्यानंतर कागवाडचे दोन अधिकारी येऊन सध्या प बुच मारण्याचं त्यांचं काम चालू आहे. इथून पुढे जर असं करणार नाही असं त्यांनी सांगतात. बघूया आता पुढं काय काय होतंय.
ಇಲ್ಲಿ ಶಿರೋಳ ತಾಲೂಕಿನ ಪತ್ರಕರ್ತರು ಮತ್ತು ಗಣೇಶವಾಡಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರು
सुनील म्हटला नदी बाबा त्या घरी चाललेलो शिरोळा.
ನೆರೆದಿದ್ದಾರೆ. ಕಾಗವಾಡ ಫ್ಯಾಕ್ಟರಿಯಿಂದ ಹೊಲಸು ನೀರು ಬರುತ್ತಿದೆ ಅನ್ನುವ ಆರೋಪ ಇದೆ.
कपडे असे आहेत की होय, आमच्या शेतातले ह्याला खात बघ.
ಅದು ನಾವು ಹನ್ನೆರಡು ಇಂಚಿ ಪಿ ವಿ ಸಿ ಲೈನನ್ನು ನದಿಯಿಂದ ನೀರು ಎತ್ತಲು, ಕಾರ್ಖಾನೆಗೆ ಬೇಕಾಗುವ ನೀರನ್ನು ಎತ್ತಲಿಕ್ಕೆ ಅದನ್ನು ನಾವು ಹನ್ನೆರಡು ಇಂಚ್ ಲೈನನ್ನು ಮಾಡಿದ್ದೆವು.
काय झालंय, त्यांचा वडा गेलाय. ते बरोबर भुवनेश्वर कारखान्याचे दोन.
ಅದು ಅಪೂರ್ಣವಾಗಿದೆ. ಕೆಲವು ಕಾರಣಾಂತರಗಳಿಂದ ಅದು ಪೈಪ್ಲೈನ್ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಆಗಿಲ್ಲ. ಅದರಿಂದ ಆ ಪೈಪ್ಲೈನ್ನಲ್ಲಿ ಕಲುಷಿತ ನೀರು ಬರ್ತಾ ಇದೆ ಅಂತ ಆರೋಪವಿದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ಆ ಪೈಪ್ಲೈನ್ಗೆ ಪೈಪ್ಲೈನನ್ನು ಬಂದ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಪೈಪ್ಲೈನ್ಗೆ ಬುಟ್ಸ್ ಅಂದರೆ ಎಂಡ್ ಕ್ಯಾಪ್ ಹಾಕಿ ಬಂದ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಮತ್ತು ಇನ್ನು ಮುಂದೆ ಆ ಪೈಪ್ನಿಂದ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ನೀರಾಗಲಿ, ಯಾವುದೇ ಯಾವುದೇ ನೀರಾಗಲಿ ಬರೋದಿಲ್ಲ ಅಂತ ನಾನು ದೃಢಪಡಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಮತ್ತು ಇನ್ನು ಮುಂದೆ ಈ ರೀತಿ ಯಾವುದೇ ನೀರಿನ ಸಮಸ್ಯೆ ಆಗಲಿ ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ ಬರದೇ ಇರುವ ಹಾಗೆ ನೋಡಿಕೊಳ್ಳೋ ಜವಾಬ್ದಾರಿ ನಮ್ಮದು.
यावेळी पाणी बंद करू असे आश्वासन कारखान्याने दिले असले तरी तो पुढील काळात किती दिवस टिकतो हे पाहावे लागणार असून आंदोलकात मात्र संतापाची लाट उसळली आहे. दरम्यान जल कारखान्याने पुन्हा पाणी सोडून कृष्णा नदी दूषित करण्याचा प्रयत्न केला तर भविष्यात मोठा वाद आणि दोन राज्यातील गांभीर्याचा विषय बनणार आहे. यावेळी सरपंच प्रशांत अपिने, उपसरपंच जयपाल खोत, सुनील गोरबाडे, रुपेश कोगनोळे, सुनील मगदूम, सुरेश अंकल खोपेसह आंदोलक ग्रामस्थ उपस्थित होते. अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.